नाशिक जिल्ह्यातील मालेगाव डोंगराळे येथील 4 वर्षीय चिमुरडीवर एका नराधमानं बलात्कार करून निर्घृणपणे हत्या केलेली होती. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आलेली आहे. या आरोपीला तात्काळ भर चौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आज छत्रपती संभाजीनगर येथे भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा शहरातील क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आला आहे. सकल सोनार समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झालेले होते.
मला काय सांगणार आजच्या घटनेबद्दल?
सर्वप्रथम मी या यज्ञ बाळाला दुःखद आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ही अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं मला ते वाक्य आठवतं. इथली न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, इथली संसद देखील जड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, इथली व्यवस्था देखील भ्रष्ट रंगीन झाली. खरंच न्यायव्यवस्थेवर विश्वास आमचा राहिला नाही. आता अशा आरोपीला एन्काउंटर केल्याशिवाय दुसरी शिक्षा नाही. त्यामुळं या सरकार तात्काळ या आरोपीला न पोचता भर चौकात आणून सगळ्यांसमोर उंच ओटा करून याला AK-47 गोळ्या घातल्या पाहिजे, तरच हा रोष शांत होणार, अन्यथा हे थांबणार नाही.
आमच्या समाजाला पाठिंबा दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आक्रोश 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 हा दिसलाच पाहिजे, कारण अवघ्या 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून दगडांनी ठेचून तिचा निगरून असा खून केलेला आहे. आणि समाजाविषयी बाजूला आहे, परंतु एखाद्या लहान बालिकेवर असा होणारा अत्याचार तर प्रत्येकाने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवला पाहिजे आणि आरोपीला अशा पद्धतीचं शासन झालं पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे की भविष्यात कोणाचीच अशा प्रकारची कोणतंच वर्तन करण्याची हिंमत या ठिकाणी त्याला झाली नाही पाहिजे. कारण होणाऱ्या घटना या थांबत नाहीये. या घटना जर थांबवायच्या असतील तर निश्चितच कायदा अतिशय कडक केला गेला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण कशाचाही विचार न करून एक माणुसकी म्हणून या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहे.
चारची लाईन. सगळ्यात मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये एका महिलेच्या सुरक्षेसाठी आक्रोश मोर्चा काढावा लागतोय. म्हणून मी सरकारला सांगते की तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर यज्ञ बाळाला न्याय दिला पाहिजे, आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एका चिमुकलीवर, 3 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने बलात्कार करून तिची हत्या केली आणि त्या घटनेच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा निघालेला आहे आणि मोर्चामध्ये अनेक जण सहभागी झाले. काय सांगणार सर, अशा नराधमाला काय शिक्षा?
फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हात पाय तोडून लिंक आपण फेकून दिले पाहिजे.
अजून काय मागणी अशी आपली?
मागणी हेच आहे की त्याला फाशी झालीच पाहिजे आणि अरब कंट्री जे रूल्स आहेत ना ते फॉलो केले पाहिजे अशा अत्याचारी लोकांसोबत.
तर हे होते मोर्चामध्ये सहभागी झालेले काही नागरिक आहे आणि त्यांची तीव्र अशी मागणी आहे की अशा आरोपीला भर चौकात फाशीची शिक्षा होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना पुन्हा होणार नाही. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.